नाट्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या मुलीचा गैरफायदा घेऊन अनुपम दाभाडेनं तिच्यावर वारंवार अत्याचार केला. ही घटना सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अनुपम दाभाडेच्या इंगळे नगरातील घरात घडली. या प्रकरणी पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीवरून दाभाडेला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. Kolhapur आतील राममंगल कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या व्यंकटेश रेसिडेन्सीमधील इंगळे नगरात अनुपम दाभाडे राहतो. तो नाट्यक्षेत्राशी संबंधित आहे. या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या एका तरुणीशी त्याची ओळख झाली. त्यानं तिच्याशी ओळख वाढवली. तो तिला भेटण्याच्या निमित्तानं स्वतःच्या घरी बोलावून घेत होता. तिथंच तिच्यावर सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अनुप दाभाडेनं अत्याचार केल्याचा आरोप संबंधित पीडितेनं केलाय. याबाबत अनुप दाभाडे विरोधात पीडितेनं राजारामपुरी पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी दाभाडेला अटक केली. पोलीस उपनिरीक्षक दुरांडे आणि हवालदार आवाडे अधिक तपास करतायत.